मतचोरी आणि मतदार यादीत घोटाळे होत आहेत, यासाठी आज आझाद मैदानच्या इकडे म्हणजेच मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या इथे मोठ्या प्रमाणात जे आहे मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. सत्याचा मोर्चा असा शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशा एकत्र संयुक्त मोर्चा काढण्यात आलेला आहे. कार्यकर्ते दाखल होत आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने या ठिकाणी निषेध जो आहे मतचोरीचा तो व्यक्त करतोय. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की शिवसेना आणि मनसे असा संयुक्त असा मतचोरीसाठी यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने जे आहे ते आंदोलन करण्याचा प्रयत्न केलाय, निषेध दर्शवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. एका व्यक्ती आहे, त्यांना काळा रंग पूर्णपणे लावलेला आहे आणि जागोजागी मतचोर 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 असे जे आहेत ते स्टिकर्स लावलेले आहेत आणि टोपी देखील मतचोराची घातलेली आहे. एक एक कुठेतरी प्रतिकात्मक त्यांनी या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मुखवटे जे आहेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं घातलेलं आहे आणि हातात चाबूक घेऊन हे आंदोलन ते या ठिकाणी करतायत त्यांच्या पद्धतीने. आणि त्याचबरोबर मागे जो आहे त्यांनी फलक घेतलेला आहे ज्यावेळी ज्यात ज्यावर लिहिलेलं आहे की सरकारला मात सत्तेचा, आम्हाला मात सत्याचा, आणि त्याचबरोबर गल्ली ते दिल्ली एकच नारा, मतचोर चोरांना बाहेर काढा, अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी फलक देखील घेतलेला आहे आणि चोरा जी जी मतचोरी आहे याचा निषेध या ठिकाणी करताना दिसतात. आपण त्यांनाच थेट विचारूयात नेमकं त्यांचं काय यावर म्हणणं आहे. तुम्ही या ठिकाणी हातात चाबूक घेतलेला आहे, मतचोर म्हणून एका व्यक्तीला तुम्ही काळं फासलेला आहे, काय नेमकं तुम्हाला सांगायचं आहे या ठिकाणी, काय तुम्ही?
खोट्या मतदार याद्या या लोकांनी तयार करून आणि हे सरकार बसलेलं आहे. तर हे सरकारना आम्ही फक्त सन्माननीय राजसाहेबांचं एकच म्हणणं आहे की याद्या तुम्ही परत दुरुस्त करा. पहिले आले ते आले, आता जर या महानगरपालिकाच्या ज्या ज्या आता निवडणुका बाकी आहेत त्याच्यामध्ये अगर तुम्ही असाच घोळ करत राहिले तर जोपर्यंत याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत तुम्ही हे हा प्रकार पुढे चालू देऊ नका. त्या हिशोबाने आम्ही हा आज सत्याचा मोर्चा इथे ठेवलेला आहे. जर त्यांना हे, ही भाषा समजून नाही समजत असेल तर सन्माननीय राजसाहेबांचा आदेश आला की रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आता शिवसेना मनसे एकत्र येण्याच्या पातळीवर म्हणजे ज्या ठिकाणी चर्चा होत आहे तर त्याप्रमाणे ह्या हे जे संयुक्त आता या ठिकाणी तुम्ही राज ठाकरे यांनी मुखवटा घातलेला आहे आणि उद्धव ठाकरेंचा देखील मुखवटा घातलेला आहे, कुठेतरी त्यांच्या एकत्र येण्याचा संकेत, त्यांनी एकत्र येऊन ह्या मतचोरांच्या मागे लागावा असं तुमचं म्हणणं आहे.
हा एक खरं आहे, सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब हे दोन्ही ठाकरे बंधू जेव्हापासून एकत्र आलेत तेव्हापासूनच या या सत्ताधारी लोकांचा विरोधकांचा एकदम त्यांना घाम फुटलेला आहे. कारण की जोपर्यंत हे दोघे भाऊ एकत्र नव्हते या लोकांनी खूप गैरफायदा घेतलेला आहे आणि दोघांच्या भावाच्या भांडणामध्ये या लोकांनी तिसऱ्यांनीच फायदा घेतलेला आहे. तर आज जे हे सत्तेत बसले नसते या लोकांनी कोणी शिवसेना चोरली, कोणी कुठल्या पक्षातून कुठल्या पक्षात जातो, कुठल्या पक्षातून कुठल्या पक्षात येतो, जनतेचा ना प्रश्न पडलेला नाही आहे. लोकांना नोकऱ्या नाही आहे, लोकांना राशन पाण्याचं पूर्ण भाव आवाढव्य झालेले आहेत आणि कित्येक असं पाण्याचा प्रश्न आहे, पण ह्या लोकांना ते दिसत नाही आहे. कुठला माणूस कशामध्ये येणार, कुठला जाणार, कारण का त्यांना पूर्ण खात्री आहे की आपण त्यांचे जे षडयंत्र आहे त्यांचे पूर्ण खोट्या मतदार याद्या तयार करायच्या. आताच मध्ये शौचालयामध्ये एक यादी सापडली, ते एक मत निवडणूकच्या ह्याच्यात, त्याच्यानंतर आयुक्तामध्ये सापडलं. तर हे कित्येक लोकांनी या लोकांनी बोगसपणा केलेला आहे, हे उघडकीस आज अजून क्लिअर होणार. सन्माननीय राजसाहेबांकडे आज सगळे पुरावे आहेत आणि आज ते सगळे मांडतील आणि आज काहीतरी एक नवीन आम्हाला एक संदेश देतील, त्याचा आम्ही वाट बघत आहे.
नक्कीच, पण या ठिकाणी तुम्ही इथे काळं फासलेलं आहे, मतचोर असं स्टिकर लावली, याचं काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
याचा या सरकारला एक याचा एक इशारा आहे आणि आपलं निवडणूक कमिशनर यांना आयुक्तांना हा इशारा आहे की जोपर्यंत तुम्ही याद्या दुरुस्त करत नाही तो तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि अजून मोर्चा अजून सुरू झालेला नाही, अजून सभा सुरू झालेली नाही, तर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेब या तिघांना आमंत्रण करतो अजून आम्ही की तुम्हाला तुम्ही अगर खरे असेल, तुम्ही खऱ्याने निवडून आले असेल तर तुम्ही या मोर्चात सामील का नाही होत आहे? लपून तुम्ही का आमच्या विरोधात बोलत आहे? तुम्हाला या गोष्टीचं भान तरी आहे का? आम्ही सन्माननीय राजसाहेबांनी उघडकीस केलं, कालच बरोबर एकदम प्रेझेंटेशन दाखवलं कसं मतं केलं, त्याच्यावर त्यांचं बोलणं नाही, उलट आम्ही सत्याची लढाई करतो त्याच्या विरोधात ते बोलत आहे. याचं कुठेतरी त्यांचं काहीतरी वेगळं आहे त्यांच्यात.
म्हणजे थोडक्यात ही लढाई कोणत्याही सरकारवर टीका करण्यासाठी नाही, तर ही निवडणूक आयोगाचा जो घोळ आहे त्याच्यावरती आहे, त्यामुळे सरकारमधील माणसांनीही यात सामील व्हावं अशी तुमची.
हां, सर्वसामान्य जनतेने सर्वसामान्य जनतेने आपलं समजून त्यांना मत दिलं, ते मत वेगळ्याच ठिकाणी गेलं. मग त्या त्या लोकांचा एक प्रकारचं लोकशाहीचा गळा या लोकांनी चिरलेला आहे आणि या लोकांना कुठेतरी चपराक भेटायला पाहिजे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि ह्या या यांच्यामुळे आज हे एवढा मोठा मोर्चाचा झाला, नाही तर कोणाची एरिया गेऱ्याची ताकद नाही की हे एवढं मोठं आंदोलन उभं करू शकलं असतं. कारण का यांच्याकडे वेगळी फौज आहे या सत्तेमध्ये, दिल्लीमध्ये वेगळी फौज आहे, महाराष्ट्रात ती वेगळी फौज आहे. ईडी, सीबीआय, हे इलेक्शन कमिशनर यांच्यामुळे कोणी पण घाबरायचे, पण आता हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत ना, त्यांना घाम फुटलेला आहे. दिल्लीवाल्यांना तेवढा घाम फुटलेला आहे की त्यांना कळत नाही आता काय होणार पुढे.
नक्कीच, खरं तर सगळ्याच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरे बंधू जे आहेत, राज ठाकरे जे आहेत आणि उद्धव ठाकरे जे आहेत, ते त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच या येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत आणि निवडणूक आयोग जे आहेत त्यांना देखील चपराक बसेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे हा जो मोर्चा जे आहे ते आगळ्या वेगळ्या पद्धतीने वेग त्यांच्या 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 पद्धतीने ते आहे ते या ठिकाणी मतचोरीचा आणि मतदार यादीतील घोळ जो आहे तो व्यक्त करण्याचा या ठिकाणी ते निषेध करण्याचा त्यासाठी इथे या ठिकाणी प्रयत्न करतात. आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी हे प्रयत्न सुरू आहेत. आणि आता थोड्याच वेळात हा जो आहे मोर्चा जो आहे तो फॅशन स्ट्रीटमधून निघणार आहे. त्यात देखील हे अशा प्रकारचे अनेक आपापल्या पद्धतीने मोर्चे जे आहेत फलकं घेऊन आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या प्रतिकात्मक ज्या पद्धतीने आहे ते या ठिकाणी आंदोलन करताना दिसणार आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.